सार्वजनिक बांधकाम विभागाने पोलीस पालिका फौजफाट्यासह संगमनेरमध्ये अतिक्रमण केले भुई सपाट, तर अतिक्रमण धारकांना कुठलीही नोटीस न देता अधिकाऱ्यांचा मनमानी कारभार, नागरिकांनी केला विरोध, वकील साहेबांनी अधिकारी पाठवले माघारी. बघा सविस्तर न्यूज एन एम पीवर. नमस्कार प्रेक्षक, न्यूज एन एम पी मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. तर मंडळी, आज आपण बातमी पाहणार आहोत ती संगमनेर शहरातून आणि बातमी आहे ती अतिक्रमणा संदर्भातली. प्रेक्षकांनो, आज संगमनेरमध्ये शहरातील अकोले रोड, राजापूर रोड लगतच्या माळुंगी नदीच्या कडेला केलेले अतिक्रमण काढण्यासाठी आज सार्वजनिक बांधकाम विभागाने पोलीस फौजफाट्यासह अतिक्रमण भुईसपाट करण्यासाठी मोहीम राबवली. ही मोहीम राबवत असताना मात्र अतिक्रमणधारकांनी अतिक्रमण काढण्यास विरोध केला आहे. तर आलेल्या अधिकाऱ्यावर अतिक्रमण काढण्यासाठी नोटीस न बजावता बेकायदेशीर व मनमानी करून कारवाई केल्याचा आरोप देखील केला आहे. याबाबत संघर्ष टपरीधारक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष तथा ॲडव्होकेट संग्राम जोंधळे यांनी काय भूमिका मांडली, बघा सविस्तर न्यूज एन एम पीच्या माध्यमातून.
असे जरा अको अकोले नाका संगमनेर या ठिकाणी मोठी झोपडपट्टी आहे. ती सन साधारण सन एकोणीसशे पंच्याहत्तरपासून आहे. आज सार्वजनिक बांधकाम विभागाने अचानक येऊन त्यांची झोपडपट्टी तोडण्याची कारवाई चालू केलेली आहे. ही पूर्णपणे बेकायदेशीर आहे, कारण कारवाई करण्यासाठी गव्हर्नमेंट जागेत जर अतिक्रमण असेल तर गव्हर्नमेंट प्रिव्हान्सेस इव्हिक्शन ॲक्ट या कायद्याखाली त्यांना कारवाई करावी लागते, त्याची त्यांना नोटीस द्यावं लागते. ती कारवाई करण्याचे अधिकार जिल्हाधिकाऱ्यांना आहे आणि ती कारवाई करताना सम आपल्याला नोटीस दिल्यावर टपरीधारकांना झोपडी झोपडपट्टीवासियांना नोटीस दिल्यावर त्यांना त्याच्या तिकडे बाजू मांडता येते. बाजू मांडल्यावर त्याचा निकाल होतो, ऑर्डर होती आणि ऑर्डर झाल्यानंतर त्याची कारवाई करता येते. ही कोणतीही प्रोसिजर न करता सार्वजनिक बांधकाम खात्याने कायदा हातात घेऊन पोलिसांचं दबाव दाखवून या ठिकाणी कारवाई करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आज यासाठी या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व झोपडी प झोपडपट्टीधारकांनी याला प्रचंड विरोध केला आणि ही कारवाईसाठी विरोध केलेला आहे आणि कारवाई होऊन होऊ देणार नाही, एकजुटीने याला तोंड देऊ म्हणून सर्वांनी निश्चय केलेला आहे. या लोकांची कोणतीही चूक नाही, गरीब सामान्य लोक आहेत, हे यांचे घरं तोडलं हे लोकांनी जायचं कुठं म्हणून. आणि ह्या लोकांचा कोणालाही सार्वजनिक कामात अडथळा नाही, रस्त्याला अडथळा नाही, तरी देखील ही कारवाई जी चुकीची चाललेली अमानवीय बेकायदेशीररित्या आहे ती तरी थांबावी म्हणून आम्ही सार्वजनिक बांधकाम खात्याला निवेदन देखील लेखी देवत देत आहोत. त्यांनी ही कारवाई थांबावी आणि कारवाई न थांबवल्यास होणाऱ्या सामाजिक स्वास्थ्य जर खराब झालं तर त्यास सार्वजनिक बांधकाम खातं हे जबाबदार राहील. हां, नोटिसा नव्हते दिले सर.
बॉम्बे गव्हर्नमेंट प्रिमायसेस ॲक्ट खाली त्यांनी आम्हाला नोटीस द्यायला पाहिजे. ती नोटीस हे हे डिपार्टमेंटची नसते, ती ती नोटीस जिल्हाधिकाऱ्यांमार्फत येत असते ती प्रत्येकाला. ती नोटीस दिल्याशिवाय कारवाईच करते.
आत्ता कारवाई थांबवली का काय केलं त्यांनी?
आता त्यांनी सध्या कारवाई थांबवलेली आहे, पण आम्ही त्या ठिकाणी लक्ष देऊन आहोत. आम्ही एकाही झोपडपट्टीच्या झोपडपट्टीला हात लावू देणार नाही, हा निश्चय आम्ही सर्वांनी केलेला आहे या ठिकाणी.
चला, घरामधील मंडळी बाहेर निघा पटापटा. घरामधील मंडळी पटापटा बाहेर निघा. तुम्हाला अगदी अगोदर सांगितलं होतं, कल्पना दिली होती की आपण आपलं अतिक्रमण काढून घ्या. शासनाच्या मार्फत या अतिक्रमण काढल्यानंतर होणारा खर्च आपल्याकडून वसूल केला जातो, याची कल्पना मी तुम्हाला कालच येऊन गेलो होतो. दादा हो, चला इकडे तोंड करा. या घरामध्ये असणारे सर्व सामान पटकन बाजूला काढून घ्या, म्हणजे आपलं नुकसान होणार नाही. हॅलो, घरामधील सामान आणि माणसं पटापटा बाहेर या, म्हणजे आपलं नुकसान होणार नाही याची काळजी आपण घ्या.
शौकत पठाण, sangamner.